सी, जो आरोपी है, basically he is an accused and accused never have any they never have any they don't have any caste background. We don't see it as a political figure. We see them as an accused and he will be treated as an accused. We don't care, the police doesn't care if he is connected to any political person. That will not affect the action which we are going to take on him.
Prashant Koratkar समोर होता, आता तो इंदूरला पळून गेल्याची माहिती मिळते.
प्रशांत?
दोन प्रशांत कोरटकर इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरले, त्याच्यावर आरोप आहे, गुन्हा दाखल आहे.
इंद्रजित सावंतांना जी धमकी दिली.
2 दिवस तो माध्यमांसमोर बाईट देत फिरला आणि आता तो इंदूरला पळून गेलाय. त्याला कोण वाचवतं?
नाही, त्याला वाचवायचा प्रश्न उद्भवतच नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर का कुणी चुकीचा शब्द जरी विचार जरी केला तरी सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं हयगय ही केली जाणार नाही. कडक कारवाई केली जाईल आणि जी काही पोलिसांची कारवाई ती त्याच्यावरती केली जाईल.
त्याला अटक करणार का?
गुन्हा केला असेल तर नक्कीच अटक होईल.
गुन्हा दाखल झाला ना सर?
Sir,
गुन्हा केला असेल तर नक्की अटक होईल ना.
गुन्हा दाखल झाला म्हणून अटक होणार की नाही?
अटक होणार. त्याला जे काही सुधारायचे काम आहे चालू आहे, त्याला अटक होईल.
सर, स्वारगेटच्या प्रकरणात याआधी
सर, मग सोलापूर गुन्हा का नाही
तो आरोपी स्वारगेटमध्ये कधी आलाय का? कधी गस्त घातली का त्यांनी? त्याची काही माहिती आपण घेतली?
एक मागच्या आता जे त्याला जे आपण तो आयडेंटिफाय झाल्याच्या नंतर मागील 4-5 दिवसामध्ये तो विविध बस स्टँडवरती जाताना आपल्याला दिसतोय, विविध बस स्टँडवरती तो आपल्याला फिरताना असं दिसतोय आणि त्याचं जे राहणीमान किंवा त्याचं जे अपिअरन्स जे आहे ते अगदी म्हणजे शर्ट इन केलेला, व्यवस्थित कपडे घातलेला असा तो व्यक्ती आहे आणि म्हणून म्हणजे आरोपी म्हणजे किंवा असं तो गुन्हेगार असला असं व्यक्ती तो आयडेंटिफाय असं दिसत नाहीये. आणि कदाचित त्याचं ही मोडस ऑपरेटिंग असेल, जेव्हा तो आरोपी जेव्हा आपल्या ताब्यामध्ये येईल त्यावेळेला अजून ह्याच्यामध्ये खुलासा आपल्याला मिळतील. मला वाटतं आपण थोडा वेळ फक्त आपण संयम बाळगूया, नक्कीच आरोपी लवकर सापडला जाईल.
या सगळ्यानंतर शक्ती कायदा आणायची गरज आहे असं वाटतंय सर? मागं तुम्ही पुण्यात शक्ती कायद्याविषयी ब्रीफ केलं होतं, कायदा आणावा असं गरज वाटते तुम्हाला?
नाही, बघा, शक्ती कायदा हा आपण विधिमंडळामध्ये पारित केल्यानंतर आपण IPCच्या अंतर्गत ते बदल आपण सुचवले होते, परंतु दरम्यान आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता IPCच्या व्यतिरिक्त आता च्या ऐवजी आता BNSS हा कायदा देशामध्ये लागू झालेला आहे. शक्ती कायद्यामध्ये आपण ज्या तरतुदी केल्या होत्या त्या ऑलरेडी आता BNSS मध्ये बऱ्यापैकी आलेल्या आहेत, त्यामुळे त्याची अंमलबजावणी ही नक्कीच पोलिसांमार्फत केली जाईल.
सर, 900 से ज्यादा rape cases एक साल में पुणे में रजिस्टर हुए हैं.
सर, पुणे शहरामध्ये
आपको लगता है कि पुलिस को आगे एक्शन कैसे लेना चाहिए ताकि ये rape cases कम हो सके? 900 से ज्यादा rape cases रजिस्टर हुए पुणे में.
देखिए, जो rape cases रजिस्टर्ड होते हैं, Majorly those rape cases are, मतलब वो जो रेप होते हैं वो किसी पहचान के आदमी के द्वारा होते हैं, जो ऑलरेडी जो कांटेक्ट में पर्सन है उनके थ्रू होते हैं, तो मेजरली वैसे केसेस सामने आते हैं. अननोन पर्सन के थ्रू रेप होना, ये केसेस जो रेयरली होते हैं, लेकिन ज़रूर वो नहीं होने चाहिए. वो भी एक as a government we are definitely trying to curb those. और जो नोन पर्सन से जो रेप होते हैं उसमें बिल्कुल सोसाइटी में अलर्टनेस और स्प्रेड होनी बहुत ज़रूरी है और इसके ऊपर ज़रूर हम पुलिस के डिपार्टमेंट के थ्रू भी अवेयरनेस के जो भी प्रोग्राम्स है वो चालू है.
लॉ में क्या अमेंडमेंट्स होना चाहिए सर इसके स्ट्रिक्टनेस?
तो ऑलरेडी लॉ में अमेंडमेंट्स हो चुके हैं. जो BNSS जो अभी देश में नया कायदा लागू हुआ है, उसके अंदर जो शक्ति जो कायदा महाराष्ट्र ने पारित किया था उसके जो भी फाइंडिंग्स थे वो सब BNSS में आ चुके हैं. तो मेरे ख्याल से उसको भी इम्प्लीमेंट करना हमारे तरफ से चालू है.
हा गुन्हा एक मिनिट, हा गुन्हा आरोपी निष्पन्न होऊ नये म्हणून पत्रकारांना माहिती दिलेली असं म्हणणं आहे.
पुणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून
पण ह्याच्यापूर्वी सुद्धा जे जे महिलांच्या अत्याचारासंदर्भात गुन्हे घडले ते कायमच लपवले. परवा दिवशी खडकीमध्ये असा गुन्हा झाला, तोही माहिती दिली गेलेली नाही. तर अशी दोन माध्यमातून माहिती पोलीस अधिकाऱ्यावर
हे प्रकरण 7 दिवसानंतर माध्यमांना कळालं.
मी
मारहाण होऊन सुद्धा त्याचा गुन्हा दाखल होत आहे.
मगाशी याचा खुलासा केला की जर का सुरुवातीला ही माहिती बाहेर पडली असती तर आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन आपल्याला ते मिळालं नसतं, म्हणून ते गरजेचं होतं.
Yogesh ji, Yogesh sir, sir, Pune में बढ़ती लगातार क्राइम हो रहा है।
Thank you, thank you, thank you, thank you.
sir, एक सेकंड, एक सवाल Sir, एक सवाल sir, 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 sir,
Sir, sir, right now we are joined with Yogesh Kadam and
और सवाल नहीं है सर, आप 10 मिनट का समय मत दीजिए। आई ने बोला, let him पहले बोले 10 मिनट।
मराठी.
सर, काय झालं?
काय?
तुम्ही आढावा घेतला संपूर्ण घटनेचा, नेमकं काय
सुरुवातीला हे सांगा, आज तुम्ही आढावा घेतला, बैठकीमध्ये नक्की पोलिसांनी काय प्राथमिक माहिती दिलेली आहे, पोलिसांनी काय ब्रिफिंग केलं?
परवा सकाळी 6 वाजता स्वारगेटला जी घटना घडली त्या बाबतीतली सगळी माहिती घेण्याकरता आज मी इथे आलो होतो. जागेवरती देखील मी सगळी पाहणी आज केली. एकंदरीत 6 वाजता ही घटना घडली. फिर्याद ही जवळपास 9च्या सुमारास ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच पोलिसांकडनं ज्या कारवाई करणं आवश्यक होतं त्या कारवाईला लगेचच त्यांनी सुरुवात केली. आरोपी शोधण्यासाठी CCTV footages त्याचा अभ्यास करणं, CCTV footages पाहणं, इमिजिएटली त्यांनी अर्ध्या तासाच्या आतमध्ये आरोपीला आयडेंटिफाय केलं.
अर्ध्या तासाच्या आत आरोपी आयडेंटिफाय झाल्यानंतर त्याने आरोपीला, आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि जसं जसं त्याचं लोकेशन सापडेल तसं तसं त्याला फॉलो देखील केलं गेलं आहे. आणि मी डिटेल देणार नाही, कारण शेवटी अजूनपर्यंत आरोपीच्या शोधामध्ये आपण आहोत. त्याचं लोकेशन, संभाव्य लोकेशन देखील आपल्याकडे आहे. तिथे देखील जवळपास 8 टीम्स ह्या पोलिसांमार्फत तयार केल्या गेलेल्या आहेत आणि लवकरच आरोपीला पकडलं जाईल. एक असा गैरसमज तयार केला जातोय की घटना परवा सकाळी 6 वाजता घडली आणि मग ती कालपर्यंत का कळवली गेली नाही किंवा ती माहिती बाहेरपर्यंत का दिली गेली नाही. तर या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्या वेळेला ही फिर्याद आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच आपण आरोपीला आयडेंटिफाय केलं आणि आरोपी अलर्ट होऊ नये ह्यासाठी ही बातमी बाहेर येऊ नये ह्याची आपण पोलिसांमार्फत दक्षता घेतली गेली, जी अत्यंत गरजेची होती. आणि जर का त्वरितच ही बातमी जर का बाहेर पडली असती तर कदाचित आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन मिळालेलं आहे तर ते मिळालं नसतं आणि आरोपी जो आहे तो अजून कदाचित कुठल्या दुसऱ्या ठिकाणी किंवा लांब तो पळून जाण्याची शक्यता जास्त होती. आणि म्हणून ही घटना लपवण्याचा प्रयत्न हा झालेला नाही, फक्त गुप्तता ही पाळली गेलेली आहे कारण ती गरजेची होती. एकंदरीत ब्रीफिंग घेतल्याच्या नंतर आरोपी हा लवकरच पकडला जाईल. आणि पुणे शहराच्या बाबतीमध्ये शेवटी ही जी घटना घडलेली आहे ती ST स्टँडच्या आवारामध्ये ही घटना घडलेली आहे. तिथे पोलिसांमार्फत त्या दिवशी रात्री 12 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत किती वेळा गस्त घातली गेली ह्याची देखील माहिती मी घेतली. मला वाटतं रात्री 1:30 वाजता तिथले PI आहेत ते स्वतः CCTV फुटेजमध्ये देखील दिसत आहेत. ते स्वतः तिथे रात्री 1:30 वाजता ST स्टँडच्या आवारामध्ये ते फेरी मारून गेलेले आहेत, तिथे पाहणी करून गेलेले आहेत. पुन्हा रात्री 3 वाजता, 3 सव्वा 3 वाजता देखील PI तिथे रात्री गस्त घालून गेलेले आहेत, त्यांच्या टीमसोबत पाहणी करून गेलेले आहेत. म्हणजे पोलिसांकडनं कुठलं दुर्लक्ष झालं किंवा पोलीस अलर्ट नव्हते असा काही विषय नव्हता. घटनेच्या 5 तासाच्या अंतरामध्ये 2 वेळा तिथे PI स्वतः तिथे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत तिथे राहून आणि फेरी मारून गेले होते. जो आरोपी आहे तो आरोपी त्याच्यावरती लहान स्वरूपात म्हणजे चोरी आणि असे काही गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत, परंतु ते ग्रामीण भागामध्ये आहेत. एक आपल्याकडे सिस्टम आहे की पुणे शहरामध्ये जे जे आरोपी असतात त्यांचा रेकॉर्ड आपल्या पोलिसांकडे असतो आणि ह्या आरोपींना डेली त्यांच्याकडे आपण संपर्क साधत असतो वेगवेगळ्या माध्यमातून. तर त्या दिवशी जवळपास 250पेक्षाही जास्त आरोपींवरती लक्ष सर्वेलन्सच्या माध्यमातून किंवा थेट संपर्काच्या माध्यमातून आपण ठेवलेलं होतं. दिवसाला जवळपास 1000पेक्षा जास्त आरोपींवरती आपण लक्ष ठेवून असतो. यांचा रेकॉर्ड हा शहरामध्ये आपल्याकडे आहे. जे आरोपी ग्रामीण भागामधनं शहराकडे येत असतात त्यांचा रेकॉर्ड हा शहराकडे नसतो. नक्कीच त्याच्यावरती भविष्यामध्ये आपण काम करतोय. आणि विशेषतः पुणे शहरामध्ये CCTVचं सर्वेलन्स हे अजून कडक करण्यासाठी किंवा अजून त्याचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेबांनी काही दिवसांपूर्वी जवळपास 437 कोटीचा एक प्रकल्प मंजूर केलेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं फेशियल रेकग्निशन असलेले CCTV देखील आपण इन्स्टॉल करतोय, जेणेकरून एखादा आरोपी जर का कुठे त्या CCTV फुटेजमध्ये आला तो लगेच आयडेंटिफाय होईल, पोलिसांना त्याचा अलर्ट येईल आणि पोलीस त्या ठिकाणी अलर्ट होतील. एकंदरीत बघा, शेवटी सुधारणेला नक्कीच स्कोप असतो, परंतु तंत्रज्ञानाचा वापर करून खास करून आता AIचं इंट्रोडक्शन आपण आपल्या विभागामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आपण आणलेलं आहे आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये CCTV फुटेजच्या बाबतीत, CCTVच्या सर्वेलन्सच्या बाबतीमध्ये अजून आपण ती यंत्रणा आपण सुरळीत करतोय. परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास 10 ते 15 लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे, आणि त्यामुळे कदाचित ते जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं. परंतु अन्य जी डिटेल आहे जेव्हा आरोपी आपल्या ताब्यात येईल त्यावेळेला आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील.
सर, या घटनेबद्दल आधीही पोलिसांना पत्र दिलेलं होतं परिवहन महाविभागाकडून की तिथं सुरक्षा द्या, पण पोलिसांनी कर्मचारी नाही असं सांगितलं आणि तिथं सुरक्षा दिली नाही. 22 तारखेचं ते पत्र आहे.
त्या दिवशी सर स्वतः PI रात्री कारवाई केलेली आहे 22 तारखेला आणि ह्या कारवाई
नाही,
वेगवेगळे पत्र आहे.
त्याच्यात.
आरोप केले जातात.
सुप्रिया सुळेने पण ट्विट केलंय.
आपल्याला कसं आहे, शेवटी ST महामंडळामार्फत प्रायव्हेट सिक्युरिटीज ह्या STच्या आवारामध्ये या हायर केलेल्या आहेत आणि प्रायव्हेट सिक्युरिटीच्या माध्यमातून शेवटी त्यांना त्यावर त्यांनी सुरक्षा त्यांनी बघायची आहे. ST महामंडळाच्या बाबतीमध्ये नक्कीच आमचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी मला वाटतं आज आढावा बैठक देखील घेतलेली आहे आणि संबंधित जे काही पुढचे ॲक्शन आहे ते घेतील, त्याबद्दल मी काय बोलू शकणार नाही. परंतु पोलिसांमार्फत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 1:30 वाजता देखील PI स्वतः तिथे हजर होते, 3 वाजता देखील PI स्वतः तिथे हजर होते. म्हणजे पोलिसांकडनं कुठलंही दुर्लक्ष किंवा पोलिसांकडनं कुठलंही याच्यामध्ये निग्लिजन्स हे झालेलं नाही. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे घटना जेव्हा घडली त्यावेळेला कुठलेही आजूबाजूला 10-15 लोक असताना त्यांना देखील कुठला अलर्ट आला नाही, त्यामुळे ती घटना करायला आरोपीला तिथे एक आधार मिळाला. म्हणून मला वाटतं ST स्टँडच्या आवारामध्ये सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे, जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी ठेवली जाते त्या प्रायव्हेट सिक्युरिटीने नक्कीच चुका केलेल्या आहेत. कारण शेवटी जी बसच्या बाजूलाच चौकी होती, त्या चौकीमध्ये प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड नव्हते आणि त्यामुळे ही घटना सोपी त्यांना करायला त्याला ते इझी झालं आणि नक्कीच त्याच्यावरती काम करणे आवश्यक आहे.
सर, मात्र हे पत्र जे आहे ते 22 तारखेला दिलेलं आहे.
तुम्ही म्हणतात काय गोंधळ?
ज्या घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी PI गेली असतील, मात्र पत्रच 22 तारखेला दिलेलं आहे की खाजगी एजंट तिथं त्रास देतात, तृतीयपंथीयांचा त्रास आहे, गुंडांचा त्रास आहे, तर आम्हाला सुरक्षा पुरवण्यात यावी.
चोरीच्या घटना.
22 तारखेला हे पत्र दिलेलं आहे, त्यानंतर तिथले PI असतील किंवा स्थानिक पोलिसांनी दुर्लक्ष केलं असं राष्ट्रीय परिवहन विभागाचं म्हणणं आहे.
जवळपास आता आपण 2024 ते 2025 पर्यंत त्या आपल्या त्या आवारामध्ये, म्हणजे आपला जिथे आता घटना घडलेली आहे तिथे जवळपास 7196 कारवाया एका वर्षामध्ये आपण केलेल्या आहेत. म्हणजे पोलिसांचं काय तिथे दुर्लक्ष होतं किंवा पोलिसांनी काहीच तिथे लक्ष देणे असं अजिबात नाही. जेव्हा 7000 कारवाया होतात म्हणजे त्या लहान स्वरूपापासून मोठ्या स्वरूपातल्या सगळ्या त्याच्यामध्ये आहेत. खास करून ट्रॅफिकच्या वगैरे जास्त आहेत किंवा एखादं तिथे कोणी गुंड तिथे येऊन बसले किंवा कोणी विनाकाम तिथे येऊन बसले त्याला तिथून बाहेर काढणं, अशा ज्या कारवाया आहेत जिथे आपण पोलिसांचं अलर्टनेस आपण ज्याच्यामधनं आपण जज करतो, अशा कारवाया मागच्या वर्षामध्ये 7000 पेक्षा जास्त झाल्या आहेत. मागच्या सप्टेंबरपासून ते आजपर्यंत 4500 तिथे कारवाई आपण केलेल्या आहेत. म्हणून मला वाटतं पोलीस हे डेफिनेटली अलर्ट आहेत, नाही तर ह्या कारवाई इथे कागदावरती किंवा जागेवरती आपल्याला होताना दिसल्या नसत्या.
नाही, परिवहन विभागाचं म्हणणं आहे
सर, कागदावर बरंच काही असतं, पण प्रत्यक्षात आकडेवारी खूप
आकडेवारीचा विषय नाही.
आज सकाळी सुद्धा 30,000 रुपये गेले का महिलेचे आज
ठेवली जाते, प्रत्यक्षात देखरेख नसते.
नाही, ह्या कारवाया या प्रत्यक्षात झालेल्या आहेत, त्याच आपण कागदावरती
सकाळी?
सर,
दाखवतो.
नाही,
सर,
सर, प्रत्यक्ष पोलिसिंगच दिसत नाही.
आकडेवारीचा विषय नाहीये.
गस्त घालताना नेमकं काय बघितलं पाहिजे, काय नाही, गाडीतच फक्त गस्त घातली जाते. तर त्या संदर्भात
नाही, CCTV footage जे आपल्याकडे जे आहेत ते PI स्वतः गाडीतनं उतरून चालून पूर्ण आवारामध्ये फिरताना दिसत आहेत. मी स्वतः CCTV footage पाहिलेला आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोपी
सगळे दाखले देत आहे, पण 50 तासापेक्षा अधिक कालावधी
एक one at a time please.
50 तासापेक्षा अधिक जास्तीचा कालावधी उरत नाही. पोलीस काम करते त्यावर प्रश्नचिन्ह नाहीये, मात्र आरोपी 50 तासाहून अधिक झाला तरी सापडला नाहीये. 11पेक्षा जास्ती गुन्हा शाखा असेल, पुणे पोलीस असेल,
आरोपीला ट्रॅक केलं जातंय, लवकरच तो आपल्या ताब्यामध्ये येईल.
In the letter which has been given by the depot manager, the transport ministry as well as the police, it is mentioned that these private agents as well as other miscreant people, including anti-social elements, they are harassing people. They are also forcing them to take private buses. They are also touching the elderly people as well as children. How do you look at this? Because the actions were not initiated. You were mentioning that there were patrolling which was done, but on ground it's nothing.
I need to see that letter, with what intention that letter was issued.
And I think if the depot manager had issued the letter, he should have made sure that the private security which was there, it was working, it was his duty because the depot is under him, and he should have been alert with the security. If the security was not there, the CCTV which is footage which are showing us, that police chowki was right beside the bus, and the depot manager should have been alert about this, that his security which is working under him, if it was not there, he should have made sure, he should have contacted that security agency and made sure that security is being fulfilled there. But he did not do his job.
He wrote letter. Blaming the depot manager. He has written the letter asking for help for complaint as well as everything.
I think police has taken enough action. Whatever is in the control of police, the police has taken enough action. The incident which has happened, that has happened inside the stand. And inside the stand, the security is provided by ST Mahamandal. And I think the depot manager should have been more alert, is what I think.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार या सगळ्या घटनेला जबाबदार जी काही ST महामंडळ आहे तेच आहे आणि पोलिसांचा कोणताही रोल नाही.
मी असं म्हणत नाही आहे, पोलिसांचा कुठलाही रोल नाही, मी असं म्हणत नाही. पोलिसांनी जेव्हा 1:30 वाजता गस्त घातली, पोलिसांनी जेव्हा 3 वाजता गस्त घातली, परंतु 24 तास त्या ST स्टँडमध्ये सिक्युरिटी पुरवणं हे ST महामंडळामार्फत केलं जातंय. त्यासाठी प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी हायर केलेली आहे, त्याला आपण पैसे देतोय. त्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीमार्फत तिथे सिक्युरिटी ही व्यवस्थित नाही ठेवली गेली, जी जबाबदारी डेपो मॅनेजरची आहे ना. आणि म्हणून मला वाटतं जर का सिक्युरिटी तिथे येत नाही आहे, एक पत्रव्यवहार करून आपण आपली जबाबदारी झटकू शकत नाही. एक प्रायव्हेट एजन्सी हायर केलेली असताना ते प्रायव्हेट एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी गाय अँड बहुत ही जल्दी आरोपी ये पकड़े जाएंगे और उनका संभाव्य लोकेशन ये हमें मिल चुका है और जल्दी ही आरोपी हमें पकड़ लेंगे.
सर, मगाशी आंदोलन करताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने असा आरोप केलाय की हा जो आरोपी आहे त्याचा कुठल्या तरी मोठ्या पुढारीशी संबंध आहे आणि तो सत्तेतला आहे.
आमदाराचा फोटो त्यांच्या डीपीला होता. विद्यमान आमदार आहेत माऊली कटके यांचा फोटो जो आहे तो त्याच्या डीपीला पाहायला मिळाला. त्याचा राजकीय कार्यकर्ता म्हणून तो वापरतोय अशी काही पार्श्वभूमी आहे का, तुम्हाला काय माहिती?
बघा, ह्या क्राईमशी त्या व्यक्तीच्या त्या बॅकग्राऊंडचा काहीही संबंध नाही. एखादा आरोपी हा आरोपी असतो किंवा एखादा ज्या गुन्हेगार असतो तो गुन्हेगार असतो. त्याला कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा कुठल्या धर्माचा जातीचा असं आपण या दृष्टिकोनाने पाहायचं नसतं. तो व्यक्ती आरोपी आहे आणि त्याला अद्दल घडली पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ह्या दृष्टीने पोलिसांची कारवाई चालू आहे.
This incident does not have any political connection.
Sir, एक मिनिट. सर, नागपूरच्या प्रकरणात प्रशांत कोरटकर नागपूरमधनं गायब झाला, टीव्हीवरती येतो, गायब होतो. पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो. बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये. गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचा तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे का? गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारताय.
फेलियर मी म्हणणार नाही, कारण बीडच्या प्रकरणामध्ये देखील आपण आरोपी, जे काही आरोपी आहेत, एक आरोपी अजून सापडले नाहीत, उर्वरित आरोपींना आपण पकडलेला आहे आणि जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच आणि आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही. ज्यावेळेस आता मला सगळी इन्फॉर्मेशन देता येणार नाही, कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे. आजचा ह्या घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासामध्येच आपल्याला आपल्या ताब्यात येईल.
हे झालं प्रशांत कोरटकरांचं काय?
Sir, there is a lots of picture.
Prashant
Sir, there is a lots of picture on social media. There's accused.
कोरटकरचं काय?
Sir, there is a lots of picture on social media.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.